News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अनिल भैय्या अमर रहे ने दणाणलं शिवालय. नगरकरांनो पाहिलत का अनिल भैय्यांसाठी झालेला जोरदार कार्यक्रम? अमर रहे, अमर रहे, अनिल भैय्या अमर रहे. नेता सुभाष चौकात असं काही घडलं की अख्खं नगर थबकलं. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत कट्टर हिंदू धर्मरक्षक माजी मंत्री स्वर्गीय अनिल भैय्या राठोड यांच्या स्मृतिदिनी शिवालय येथे पुतळ्यास गुलाबहार अर्पण केला आणि घोषणांनी परिसर दणाणून सोडला. पुत्रप्रेम, निष्ठा आणि हिंदुत्वाचं बळ दाखवत शहर प्रमुख सचिन जाधव, ज्येष्ठ नेते बाळासाहेब बोराटे, संभाजीराजे कदम, दत्ता कावरे, विनोद गायकवाड, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महेश भोसले यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे केवळ स्मरण नव्हतं, हे होतं एक ठिणगी आणि हिंदू शक्तीचा जागर. अनिल भैयांच्या स्मृतीला सलाम आणि हिंदुत्वासाठी नवसंकल्प.
5 ऑगस्ट जो आमचा धर्मवीर अनिल भैया राठोड यांचा स्मृतिदिन, आम्ही शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी येऊन त्यांना विनम्र अभिवादन केलं. भैयांची जी शिकवण आहे या नगर शहरामध्ये सातत्याने शिवसेनेच्या माध्यमातून, हिंदुत्वाच्या माध्यमातून ती नगर शहरात जी शिवसेना भैयांनी रुजवली, खऱ्या अर्थानं त्याचं श्रेय अनिल भैया राठोड, त्याचबरोबर त्यांनी हा विश्वास त्यांच्यावर टाकला असे आमचे बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या नगर शहरामध्ये सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारा पक्ष म्हणजे शिवसेना आणि या शिवसेनेवर सातत्याने या नगर शहरातील लोकांनी, जनतेने प्रेम केलेलं आहे आणि तोच विश्वास कायम ठेवून उद्याच्या काळात शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी, नगरसेवक आपापल्या भागामध्ये शिवसेनेचं काम अविरत चालू आहे आणि ते इथून पुढच्याही काळात चालू ठेवतील. मी भैयांच्या प्रती या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी जो आम्हाला एक रोडमॅप दिलेला आहे त्या माध्यमातून नगरकरांची सेवा आम्ही सातत्याने करत आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.